आजच्या ह्या चर्चासत्राचे प्रमुख वक्ते डॉक्टर प्रशांत साठे. खरं म्हणजे त्यांचं विचार ऐकणं हे आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आणि बौद्धिक ज्ञान घेण्याचं आहे. कोर्टातल्या कामाच्या हिशोबाने मी विनंती केली थोडंसं लवकर माझं घ्यावं, नाहीतर मी इथं पूर्ण थांबलो असतो. पण त्यांचं भाषण रेकॉर्ड करणार आहे, त्यांनी मला ऐकण्याची संधी मिळणार आहे. खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व ज्यांनी संस्थेला, कॉलेजला नवीन दिशा दिली असे आमचे मित्र कृष्णकुमार गोयल, संस्थेचे सेक्रेटरी आनंद छारिया, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, आमच्या एस पी कॉलेजचे प्रोफेसर व ज्यांच्याकडे नवीन कल्पना नेहमीच असतात आणि सर्व लोकांना न्याय देण्यासाठी ते प्रयत्न करतात. म्हणजे मला नाही वाटत की एक आठवडा असं जात असेल की सर या कामासाठी मी येतोय तुम्हाला भेटायला आणि मला त्यांच्याशी बोलायचं आहे, असे आमचे डी बी पवार सर. उपस्थित सर्व मान्य गुरुजन, विषय फार महत्त्वाचा आणि चांगला आहे, म्हणून सर्वप्रथम टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे तडफदार म्हणजे हार्डकोर शिक्षक आणि हार्डकोर ॲडमिनिस्ट्रेटर असे चाकणे साहेबांचं व सर्व टीमचं मी अभिनंदन करतो की नेकने त्यांना ए प्लस हे ग्रेड कॉलेजला मिळवून दिलं आहे आणि त्यासाठी आपल्या सर्व गुरुजन वर्गाचं सुद्धा मी तेवढंच अभिनंदन करतो, कारण हे टीम वर्क आहे आणि मॅनेजमेंटने जे मार्गदर्शन केलं असेल, जे ऑटोनॉमी दिली असेल, जे डिसिजन निर्णय घेण्यासाठी स्वातंत्र्य दिलं असेल, हा सर्व कंबाईंड इफेक्ट म्हणून या कॉलेजला ए प्लस हा दर्जा मिळाला, म्हणून आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आता आपण येऊया पुढच्या ह्याच्यासाठी की आपल्याला सांगितलं गेलं की भारतीय ज्ञान परंपरा आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याबद्दल साठे सर आपल्याला पूर्णपणे सांगणार आहे. पण एक गोष्ट मी सांगेन की इतक्या वर्षानंतर म्हणजे कोठारी कमिशनच्या वेळेला मला वाटतं साठे सर काही अमूलाग्र बदल झाले होते, त्याच्यानंतर आपण जग कुठे चाललं आहे आणि आपण बाबा आदमच्या जमान्यामध्ये जे होतं ते घिसट पिसट आपला शैक्षणिक पॉलिसी होती त्याप्रमाणे आपण शिकवत होतो. त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी व त्यांच्या नेतृत्वाखाली एक डिसिजन घेऊन नवीन शैक्षणिक धोरण आणि त्याच्यासाठी आपल्याला माहिती असेल तर करते करवते जे कोणीही होते ज्यांनी विचार मंथन संबंध भारतामध्ये वगैरे जाऊन केलं ते प्राध्यापक प्राचार्य अनिरुद्ध देशपांडे सर, साठे सर यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्या लोकांनी सुरुवातीपासून आपण जे म्हणतो ना चर्निंग प्रोसेसमधूनही एन ई पी आलेली आहे आणि राष्ट्राला नवीन दिशा म्हणजे कशा प्रकारची, तर आपल्याला पहिले एक एक्झाम्पल सांगतो. सर किती दहा मिनिटे तर साठे सर आमच्याकडे प्रोफेसर इंगले म्हणून अमेरिकेमध्ये स्थायिक झालेले आहेत. ते काही कारणाने तीन वर्षापूर्वी एस पी कॉलेजमध्ये आले होते. आता डेडिकेशन कसं असेल तर त्यांचे आजोबा फर्ग्युसन आपल्या एस पीमध्ये केमिस्ट्रीचे प्राध्यापक होते आणि रिसर्च करता करता त्याच्यावर अभ्यास करता करता लॅबोरेटरीमध्ये बसायचे आणि रात्री बारा कधी वाजायचे, म्हणजे सकाळी आठ वाजता आले ते सुद्धा कोणाला कळायचं नाही. ते आणि एक प्यून असं दोघे जण असायचे. पण अशा प्रकारे जे आपण म्हणतो की डेडिकेशन टू the work आणि कामासाठी निपुणता, तर त्यांच्या नावाने आम्ही इंगले हॉल असं केमिस्ट्रीमध्ये दिलेलं आहे. तर त्यांचे नातू किंवा चिरंजीव आमच्याकडे कॉलेजमध्ये आले होते आणि बघा की त्यांचे आजोबा इथे शिकवायला होते म्हणून दरवर्षी ते शिक्षण प्रसारक मंडळीला दहा ते पंधरा लाख रुपये केमिस्ट्रीचं संबंधित कार्यक्रम करण्यासाठी देणगी देत असतात. तर त्याला एक त्याने महत्त्वाचं सांगितलं की सर म्हणे आपल्याकडे बी एस सी कॉम्प्युटर हा कोर्स आहे, जो डिग्री कोर्स आपण तीन वर्षामध्ये शिकवतो, तो अमेरिकेमध्ये सहा महिन्यामध्ये शिकवलं जातं. मग आता हे तीन वर्ष कशासाठी केले? तर डिग्री कॉलेज तीन वर्ष लागतात असं आपल्या युनिव्हर्सिटीचं हे धोरण आहे. आणि मग विद्यार्थ्यांना गुंतवून ठेवण्यासाठी ज्या गोष्टी सहा महिन्यात शिकवता येतात त्या आपण तीन वर्षामध्ये स्प्रेड करतो. आता जरी ऑटॉनॉमी असली तरी काही गोष्टीवर आपलं बंधन आहे, पण आपण काय करू शकतो, जोपर्यंत हा कोर्स आमूलाग्र बदल होत नाही तोपर्यंत, तर त्या तीन वर्षामध्ये दोन तास तीन तास घेतल्यानंतर आपण त्या विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान देऊ शकतो का? त्यासाठी निरनिराळ्या इंडस्ट्रीमध्ये इंटर्नशिप मिळवून देऊ शकतो का? त्यांच्यामध्ये चर्चासत्र घडवून आणू शकतो का? वेगवेगळ्या प्रकारचे चर्चासत्र घडवून त्या तीन वर्षाचा उपयोग करता येईल का? तर आपल्याकडे जे काही नालंदा विद्यापीठ किंवा एक काल कसा होता, तर जुनं असं म्हणतात की भारत सर्वात राष्ट्रामध्ये म्हणजे सर्व जगामध्ये भारताकडून एक्सपोर्ट सर्वात जास्त व्हायचे. नालंदा विद्यापीठ इतर ठिकाणी चीन चायनापासून इतर सर्व ठिकाणातून लोक आपल्याकडे शिकायला यायचे. म्हणजे आपली जी ज्ञान परंपरा जी आहे पहिलेची ती विश्व सर्वमान्य जगाला उपयोगी पडणारी होती. पण दुर्दैवाने मैकालेनी सर्व पद्धतीमध्ये आपण कसे निष्प्रभ आहोत, आपण कसे कमी आहोत हे सर्व दाखवण्यासाठी त्यांनी त्यांची शिक्षण पद्धती आपल्यावरती थोपवली होती आणि त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी हे जे नवीन शिक्षण धोरण जे आहे ते मदतीस येणार आहे. तेव्हा इथे जे सांगितलं जातं आपल्याला की पूर्वी असं एक म्हण होती की लक्ष्मी आणि सरस्वती कधीच एकत्र येत नाही. म्हणजे ज्याच्याकडे ज्ञान असतं त्याच्याकडे धन कमी असतं आणि ज्याच्याकडे धन असतं त्याच्याकडे ज्ञान कमी असतं. हे पूर्वीचे वाक्य, आता ती परिस्थिती राहिली नाही.
आणि आपण पाहिलं असेल तर खूप लोकांकडे, मेजॉरिटी लोकांकडे सरस्वती पण आहे आणि लक्ष्मी पण आहे. ॲव्हेन्यूज खूप वाढतात भारतामध्ये, पण हे कुठे काय कमी पडतात का? आणि त्यासाठी हे एन ई पी धोरण जे आहे ते प्रत्येक गोष्टीमध्ये, जसं सरांनी सांगितलं की बी कॉम इन एव्हिएशन म्हणजे बघा कोणी कल्पना केली नसेल, इंटरडिसिप्लिनरी म्हणजे पूर्वी असं होतं की बी कॉम म्हटलं की ते चारच सब्जेक्ट घेऊन त्यांनी बी कॉम करायला पाहिजे, पण आता बी कॉमच्या विद्यार्थी तुमच्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचा अभ्यास करू शकतो, बी कॉमच्या विद्यार्थी एखादा सायन्सचा सब्जेक्ट घेऊन करू शकतो, सायन्सचा विद्यार्थी अकाउंटन्सीचा सब्जेक्ट घेऊ शकतो. म्हणजे व्यावहारिक धोरण जे म्हणतो combination fusion of all, so that आपल्याकडे बी कॉम जरी झाला विद्यार्थी तर त्याला आपला छोटं युनिट तरी उघडता येईल किंवा जिथं जाईल तिथं सर्व प्रकारे तो काम करू शकेल. तर याच्यामध्ये बारकावे काय आहेत हे आपल्याला साठे सरांकडून समजून घ्यायचे आहेत. निश्चितपणे त्याच्यात आपल्याला उपयोग होणार आहे. आपल्याला एक दोन चार गोष्टी मी सांगणार आहे की आत्ताच्या गोष्टीमध्ये आपण आपल्याबरोबर दोन चार कॉलेजेस जे मुंबईचे असतील, दिल्लीचे असतील, आपण जे म्हणतो ना की एकमेकांशी <clears throat> collaboration, प्रत्येक कॉलेजला सर्व गोष्टी परवडत नाही. आमच्या वेलिंगकरमध्ये आम्ही जेव्हा फॉरेनहून मार्केटिंगसाठी किंवा इतर गोष्टींसाठी प्रोफेसर बोलवतो त्यांना पंचवीस पंचवीस लाख रुपये, एका वेळचे तीस तीस लाख रुपये द्यावे लागतात. आता ते सर्व लेक्चर जे असतात ते रेकॉर्ड करून आपल्या इथं ज्या प्रमाणात आपल्या विद्यार्थ्यांना समजेल असं आपण कर करता येईल की नाही. तर त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे आता नवीन कॉन्सेप्ट जे आहेत की ग्लोबल सिटीजन लिडरशिप. आता ग्लोबल सिटीजन लिडरशिप म्हणजे काय, तर आजपर्यंत आपल्या सर्वांच्या डोक्यामध्ये एकच आहे की आम्ही शिक्षक, आम्हाला काय आमचं करिक्युलम पूर्ण करायचं, पाच वर्षात जे काय असेल ते इन्क्रीमेंट मिळणार, ज्याला एखाद्याला प्रमोशन मिळणार तो प्राचार्य होणार, नाहीतर उपप्राचार्य होणार आणि आपण रिटायर होणार, म्हणजे आपलं भवितव्य तेवढंच आहे असं आपण समजतो. पण जेव्हा तुम्ही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, प्रोफेसर आपले राष्ट्रपती अब्दुल कलाम आझाद किंवा इतर सर्वांना जर पाहिलं तर जे प्राध्यापक आहेत they can go to the top. मग त्या दृष्टीने आमचे प्राध्यापक काय करू शकेल ह्यासाठी आपण इंटरॅक्शन्स करण्याची गरज आहे, आपण इंटरनल विचार करण्याची गरज आहे. आपले आर्टिकल्स म्हणजे जे आपण कंप्लीट इन्व्हेन्शन्स किंवा सर्वे किंवा रिसर्च करून तयार करतो हे मान्यताप्राप्त जर्नलमध्ये किती छापून येतात, इथल्या न्यूजपेपरमध्ये किती छापून येतात, आपण इथं विद्यार्थ्यांच्या बरोबर उपयोग घेऊन इथला लोकल भागाचा तरी आपण सर्व करतो का, विद्यार्थ्यांची टेंडन्सी काय आहे, विद्यार्थ्यांची मानसिकता काय आहे. सध्या आता जे धोरण काही जणांचं जे असतं की आग लावण्याचं धोरण जे आहे की अस्वस्थता पसरवायची, तर आपण विद्यार्थ्यांना की तुम्ही काय केलं तर तुमचं भलं कशात आहे, की फक्त जाळणं, निदर्शन करणं किंवा सारखं मागणं. म्हणजे मी एक म्हणतो की आपल्याकडे काही जण म्हणतात की काही लोकांना मांगीलालची प्रवृत्ती तयार करायची, मागतच राहायचं, स्वतः काय करायचंच नाही, देवीलाल व्हायचंच नाही, आणि म्हणून जे काही मिळेल त्याच्यावरती टीका करायची किंवा न्यूजपेपरमध्ये वगैरे बातम्या अशाच आणायच्या आणि ते पूर्णपणे प्लॅनिंग करून आणल्या जातात की जेणेकरून प्रत्येक भारतीयाचं मन अशांत व्हावं. मग ह्यासाठी प्राध्यापकांचं, कारण प्राध्यापकांच्या शब्दाला किंमत असते, प्राध्यापक जे बोलतात त्याच्यावरती समाज, विद्यार्थी विश्वास ठेवतात. मग आपला रोल आपण अदा करणार आहोत की नाही, <clears throat> आपण विद्यार्थ्यांना काय सांगणार आहोत? म्हणजे एकच एक्झाम्पल देतो की माणसं एक एक महिना भाषण करतात आणि भाषण करताना अगदी पंतप्रधानांना शिव्या देतात, इतकं स्वातंत्र्य आहे, आणि तरी म्हणतात की फ्रीडम ऑफ स्पीच हे संविधानमध्ये दिलेलं आहे की आपल्याला <clears throat> टीका करण्याचा अधिकार आहे. हे करत असताना ते काय म्हणतात, संविधान खतरे में. आता संविधान खतरे में कसं, तर right to freedom of speech, तुम्ही एक महिना कुठे जाऊन वाटेल ते बोलता, तो तुम्हाला अधिकार आहे, तर तुम्ही त्याचा उपयोग का दुरुपयोग करता आणि तरी म्हणतात संविधान खतरे में आहे. तर आपल्याला हे पटतं का, हे आपण पहिले बघायला पाहिजे. आणि पटत नसेल तर एखादी वेळ आपण लेक्चर्स घेऊन किंवा विद्यार्थ्यांच्या बरोबर इंटरॅक्शन्स घेऊन आपण त्यांना समजून सांगायला पाहिजे की खरी परिस्थिती काय आहे. संविधान वगैरे कधी खतऱ्यामध्ये नव्हतं आणि खतऱ्यामध्ये होऊ शकत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप तपस्या करून आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानाचं आजही तेवढंच महत्त्व आहे. ईच अँड एव्हरी वर्ड आणि स्पिरिटने हे वापर केलं जात आहे आणि म्हणून आपण ह्या गोष्टीचं समजून घ्यायला हवं. आता आणखी नवीन कन्सेप्ट आपला तयार झालेला आहे, ग्लोबल कॅपॅसिटी सेंटर. आता ग्लोबल कॅपॅसिटी सेंटरमध्ये काय, म्हणजे ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्याचा उपयोग कसं करून घेता येईल ते सर्व बघायचं आहे. आणि मला एक विश्वास आहे की आपल्याकडच्या फॅकल्टी जे आहेत ते हार्डकोर टीचर आहेत, फक्त त्यांची मानसिकता हार्डकोर टीचरच्या बरोबर हार्डकोर ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून कशी करता येईल, त्यांना लिडरशिपची कन्सेप्ट कशी करता येईल हे आपल्याला निर्माण करण्याची गरज आहे. आणि ग्लोबल कॅपॅसिटी डेव्हलपमेंट सेंटर जे असतात ते काय, तर ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये अनेक कंपन्या आहेत, त्यांच्या बॅकअप आणि इतर गोष्टी करण्यासाठी भारतामध्ये नवीन नवीन सेंटर ते एस्टॅब्लिश करतात. मग त्यांच्याशी आपण संपर्क साधून आपल्या कॉलेजला उपयोगी पडेल, आपल्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल असं आपल्याला काय गोष्टी करता येणं शक्य आहे, तर त्या गोष्टी आपण करायला हव्यात की जेणेकरून आपल्याला आपल्या कॉलेजला आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. आपण जर आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या चांगल्या कन्स्ट्रक्टिव्ह प्रकारामध्ये गुंतवून ठेवलं आणि फक्त तीन तास किंवा चार तास चार लेक्चर्स झाले की त्यांना सूट दिली तर मग मात्र घोटाळा होतो. पण त्यांना आपण प्रोजेक्ट दिले, आपण त्यांना एक आठवड्याचं आधीचं आपण त्यांना प्लॅनिंग दिलं की या पुढच्या आठवड्यामध्ये दोन टॉपिकवरती लेक्चर्स आणि बाकी गोष्टी होणार. जसं सर म्हणाले की आजची परिस्थिती काय आहे, तर विद्यार्थी म्हणतात की तुम्ही जर पुस्तकामधलंच वाचून दाखवणार असाल तर ते आम्ही घरी वाचू शकतो. आता विद्यार्थी स्मार्ट आहे, त्याला नवीन काय मिळणार आहे तो पाहतो, ते पुस्तकामध्ये लिहिलेलं किंवा जे त्याला ऑनलाईन वगैरे वाचता येईल, ते ऐकण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. पण तुम्ही जर त्यांना टॉपिक दिलं की पुढच्या आठवड्यामध्ये ह्या टॉपिकवर आपण डिस्कशन करणार आहोत आणि वर्गामध्ये पाच पाच लोक, दहा दहा विद्यार्थ्यांचे ग्रुप बनवले आणि त्या प्रॉब्लेमवर चर्चा घडवून आणली, तर लोकांचा इंटरेस्ट वाढेल आणि ते विद्यार्थी संख्या येण्याची वाढू शकते, नाहीतर अवघड प्रकार आहे. आणि म्हणून नवीन आयाम की जाऊन आपलं वाचणं आणि तेवढ्यावरून आपल्या म्हणजे चार गोष्टी झाल्या तर आपलं सिलेबस संपलं, टिकमार्क केलं. दुःखाने काय वेळ असं सांगावं लागतं की ज्या काही गोष्टीचा आपण होमवर्क देतो ते तरी आपण किती तपासतो, त्या विद्यार्थ्यांच्या तो विषय समजला की नाही, का फक्त आहे ते त्यांनी रिप्रोड्यूस केलं आहे. या गोष्टीमधला फरक आपण समजून घेण्याची गरज आहे. आपल्याकडे सरकारने नवीन नवीन धोरणं आणली आहेत, रुसा आणलेल्या आहेत, त्याच्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी नवीन प्रकल्प घेता येतात, नवीन इम्प्लिमेंटेशन करता येतात. टीकाराम जगन्नाथ विद्यालय हे या खडकी परिसरातील डिफेन्स एरियामध्ये किंवा हे म्हणेल की साठीसर हा खडकी परिसर हा मिनी एरिया आहे. इथं म्हणजे सर्व प्रांतातले लोक तुम्हाला इथं सापडतील, सर्व विचाराचे लोक इथं सापडतील. इव्हन आमची खडकी एज्युकेशन सोसायटी ही सुद्धा मिनी इंडिया आहे, कारण इथं सर्वजण एकच आहेत की we are from Karki, we are from Karki area. कारण फक्त खडकी म्हटलं तर बाकी लोकांना बोपोडी पण येतात इथं, परंतु म्हणजे हा एक एरिया जो आहे की we are all one. आपण वन म्हणत असताना आपण सर्वांनी निरंतर एकमेकांशी, म्हणजे मला असं वाटतं की आपण एक तास आपल्या सर्वांचं रोज सकाळी एक सवय जर लावली की आपण वर्तमानपत्र वाचतो महत्त्वाचं, आणि education related articles, economy related articles, industry related articles आपण वाचणं, आपल्याला काय समजलंय, आपल्याला काय पटलंय आणि ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं राहणार आहे. तेव्हा मला वाटतं की मी जरा जास्तच वेळ घेतलेला आहे, तेव्हा संयोजकांची माफी मागतो. पण इतकं निश्चित आहे की टीकाराम जगन्नाथ कॉलेज आणि हा जो आपला सेमिनार अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघ आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ, तेव्हा ह्या त्रिसूत्री ह्या सेमिनारचे जे घटक आहेत, निश्चितपणे त्या सेमिनार आज संपल्यानंतर आपण इंटॅक्ट घेऊन जाणार आहोत. आपल्यामध्ये निश्चित व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे, आपण <clears throat> एक नवी दिशा घेऊन जाणार आहोत. आणि आपण इथून जाताना टी जे कॉलेजचा प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक जणांना मी असं म्हणणारच नाही की प्रत्येकांना नोबेल मिळेल, प्रत्येकजण राष्ट्रपती होईल, प्रत्येकजण मंत्री होईल, ही अशी अपेक्षा नाही. परंतु उच्च दर्जावरती म्हणजे मॅच्युअर सर्व प्रकारचा जे विषय त्याच्याकडे असेल, म्हणजे इथून जो काही ग्रॅज्युएट जाईल फक्त त्याच्या हातात डिग्री नसावी, तर तो बाहेर पडण्याच्या आधी या टी जे कॉलेजमध्ये इंडस्ट्रीची, व्यापारिक क्षेत्राची क्यू लागली पाहिजे की इथले विद्यार्थी आमच्याकडे येणार. आणि त्यासाठी आपलं प्लेसमेंट सेल इतका मजबूत पाहिजे की त्यांनी कुठल्या प्रकारचं काय करावं, काय करू नये. आणि म्हणून मग असं होईल की आजी आहे की इथं ॲडमिशनसाठी क्यू लागेल आणि आमच्या गोयल साहेबांना लोक आनंदला झोपू देणार नाही, आम्हाला ॲडमिशन पाहिजे टी जेमध्ये. गोयल साहेब म्हणतील अभी खतम हो गया. नाही नाही कसं खतम हो गया, एक तो सीट रहेगी हमको दो. तर अशा प्रकारची परिस्थिती निश्चितपणे लवकरच येईल. कारण की जसं मी म्हटलं सुरुवातीलाच की हार्डकोर ॲडमिनिस्ट्रेटर आणि हार्डकोर शिक्षक असे आपले प्राचार्य आहेत. तर निश्चित त्यांच्या नेतृत्वाखाली व या सेमिनारमध्ये इथून पुढे जे काही आपलं अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघ जे आहेत निरनिराळे उपक्रम हातात घेतात. आपल्या सर्वांना निश्चितपणे त्यांच्याबरोबर जर संबंध ठेवले आणि जे सेमिनार जिथं होतात तिथं अटेंड केलं तर त्याचा फायदा होईल. आणि आमच्या या खडकी परिसरातील जे सर्व कॉलेजेस आहेत त्यांनी असं नियमितपणे किमान महिन्यातून नाही जमलं तर दोन महिन्यातून असे सेमिनार अटेंड करत राहावं, सेमिनार आयोजित करावे. एखाद्या वेळेस दुसऱ्या कॉलेजमध्ये होत असेल तर आपण तिथं जावं, एकमेकांची विचाराची देवाणघेवाण, नॉलेजचं इंटरॅक्शन्स, इंटरडिसिप्लिनरी ह्या सर्व गोष्टी. कारण आता आपल्याला सर्व काही तुमचे प्रोग्राम जे आहेत ते आपल्याला स्वतः ठरवता येणार आहेत. आणि त्याचबरोबर फायनान्सचा विचार करून असे कोर्सेस की ज्यामध्ये आपल्याला निश्चितपणे उत्पन्नाचं साधन होईल. नाहीतर काय होतं की म्युन्सिपल हॉस्पिटल जे असतात त्याची आपली परिस्थिती होऊ नये. तेव्हा काल आमच्याकडे एका विद्यार्थ्याने सांगितलं की सर एकाने की there should be a restrictions on the students. म्हटलं हरकत नाही, पण मग रिस्ट्रिक्शन ऑन the student म्हटलं आणि त्यामुळे त्यांनी उदाहरण दिलं की फॉरेन में there is a one professor for twenty students and one assistant professor. म्हटलं yes, that is correct. So you pass a resolutions among your student community, you will pay the fees what your people are paying in foreign colleges and will do that. पण मग म्हणतील की नाही, आमच्याकडे तर मोर्चे घेऊन येतील दोन रुपये जरी वाढवलं तर, की फी वाढवू नये. दुसऱ्या बाजूला की पगाराबद्दल जर जर वाढ झाली नाही तर आमच्या प्रोफेसरमध्ये थोडंसं डिस्कंटेंट येतं आणि मग संस्था चालवायची कशी, हा एक फार मोठा चॅलेंज सध्या संस्थेपुढे आहे. तेव्हा ह्या सर्व प्रॉब्लेम राहणार, चॅलेंजेस राहणार, नॅशनल आणि इंटरनॅशनल चेंजेस आहेत, रोज बदलत आहेत. तुम्ही दोन हजारमध्ये वाचलेलं आज जर आता शिकवत असाल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये जी सिस्टीम आहे, सिच्युएशन आहे, जी आपली ऑक्टोबरमध्ये आहे ती डिसेंबरमध्ये राहणार नाही, डिसेंबरमधली आहे ती मार्चमध्ये राहणार नाही. तेव्हा always remain update and give to the students all update, तर आपल्याला निश्चितपणे आपलं भविष्य उज्ज्वल आहे. आणि म्हणून आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मन की बात म्हणजे आपण परीक्षेचं वातावरण कसं हवं ह्यासाठी सुद्धा ते बोलतात.
तेव्हा सर्वांचं भलं हे करण्यासाठी, राष्ट्राचं भलं साधण्यासाठी आणि राष्ट्राला जे जगातली तिसरी इकॉनॉमीमध्ये आपल्याला नेऊन उभं करायचे, तर त्याच्यामध्ये आमच्या ह्या प्राध्यापकांचं सर्वात महत्त्वाचा रोल राहणार आहे. ते आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्यामध्ये थोडंफार जे काही आहे त्याच्यामध्ये अपडेट करा, नवीन नवीन उपक्रम राबवा की जेणेकरून टीकाराम जगन्नाथ विद्यालय हे भारतात नंबर एकचं तर मी कधी म्हणणार नाही काय गोष्टी होतील ते, परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही कॉलेजेस आहेत त्यांच्यामध्ये इथं ॲडमिशनसाठी आणि ज्या दिवशी केरला, कर्नाटका तिथून स्टुडंट आपल्याकडे येतील तो दिवस लवकरच येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.